ठेवा जरा जपून ठेव भावा, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना. नदी नाले ओढे सारे लागले आटू, अरे नदी नाले ओढे सारे लागले आटू, तेलासारखा प्रश्न ला पाणी लागलं पेटू, तेलासारखा प्रश्न पाणी लागलं पेटू. नको नळावरती भांडू, नको नळावरती भांडू, नको नळावरती भांडू, पाणी खाली नको सांडू, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना. झाडाची ही दाटी झाली या कमी, शुद्ध हवा पाणी नाही राहिली हमी. अरे झाडाची ही दाटी झाली या कमी, शुद्ध हवा पाणी नाही राहिली हमी. अरे झाड नको तोडू, अरे झाड नको तोडू, माझा शब्द नको मोडू, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना. सारे मिळून वापरू आता एकच गाडी, प्रदूषणाची रे आता आवळूया नाडी. सारे मिळून वापरू आता एकच गाडी, प्रदूषणाची आता आवळू रे नाडी. तुझी गाडी नको काढू, तुझी गाडी नको काढू, आणि धूर नको सोडू, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना. चल डोंगरावरी जाऊन झाड लावू, अरे चल डोंगरावरी जाऊन झाड लावू, हिरवी हिरवी डोंगर या डोळ्याने पाहू, हिरवी हिरवी डोंगर या डोळ्या डोळ्याने पाहू. करू शिवार हिरवागार, करू शिवार हिरवागार, तिथं नाचतील रमोर, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना. ऐक माझ्या दोस्ता जरा ध्यानात ठेव, निसर्गास जरा तुला वर जीव. अरे ऐक माझ्या दोस्ता जरा ध्यानात ठेव, निसर्गास जरा तुला वर जीव. निसर्गाचा ठेवा जरा जपून ठेव भावा, एवढं कसं रे तुला कळना, एकही गोष्ट सहज मिळना, एकही गोष्ट सहज मिळना. आता या सगळ्या नैसर्गिक.